नमस्कार, आपण आज झटपट रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य तर आपण पाहणार आहोत की काय काय साहित्य लागते. कांदे, टमॅटो दोन, कोथिंबीर, लसूण आठ नऊ पाकळ्या, शेंगदाणे एक वाटी, जिरं एक चम्मच, दोन चम्मच लाल मिर्च पावडर, गरम मसाला एक चम्मच, चवीनुसार मीठ आणि हळद. चला तर आपण कांदा चिरून घेऊ. तर अशा पद्धतीने कांदा कट करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने टोमॅटोही बारीक कट करून घे घ्यावे. पद्धतीने सामग्री रेडी आहे. तर चला तर आपण तयार करून घेऊया. तर मीडियम गॅसवर भाजून घेऊया आणि कलर जरासा काळपट आला आला की मग बंद करू. तर अशा पद्धतीने शेंगदाणे खरपूस भाजून घ्यावे. तर अशा पद्धतीने शेंगदाणे आणि लसूण चिचून घेऊया बारीक. लय पण बारीक नाही, लय पण भरलं नाही, मीडियममध्ये चिचून घ्यायचं. तर या पद्धतीने चेचून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बारीक करून घ्यावे. तर अशा पद्धतीने जिरे भाजून झाले आहे. आता कांदा शिजलेला. तर अशा पद्धतीने कांदा लालसर, लय पण तरसू द्यायचा नाही, मीडियम गॅसवर भाजायचा. आता खमंग असा वास सुटला आहे कांद्याचा. तर अशा पद्धतीने कांदा झाला आहे भाजून. त्याच पद्धतीने टोमॅटोही आपण चिरलेला टाकून घेऊया.
टोमॅटो लवकर भाजत नाही म्हणून मी थोडंसं मीठ टाकते. तर अशा पद्धतीने टोमॅटो भाजून झालेला आहे. त्यात मी आता लाल मिरची पावडर टाकते, हळद, तुमच्या आवडीनुसार कुठलंही मसाले वापरले तर चालतील. मी इथं गरम मसाला वापरते. तर अशा पद्धतीने भाजून झालेले आहे. तर मी त्यात शेंगदाणा आणि लसूण बारीक केलेले टाकत आहे. तर अशा पद्धतीने एकजीव करून घ्या, म्हणजे चांगलं भाजून. तर अशा पद्धतीने मी जरा पाणी घेतलेलं आहे वाटीत. तर असा खमंग वास म्हणजे भाजून तयार आहे. चटचट आवाज येत आहे. तर मी आता थोडंसं पाणी ओतत आहे अजून जरा. तर पाणी ओतून झाल्यानंतर मी जरा वेळ झाकण लाव लावत आहे दोन मिनिटं. तर अशा पद्धतीने रेडी आहे आपले झटपट रेसिपी. आता मी कोथिंबीर घालत आहे त्याच्यावर. तर बघू शकता खमंग अशी चटणी तयार आहे. तर तुम्ही पण खाऊ शकता, टेस्ट करू शकता. आम्ही पण टेस्ट करून बघतो.